CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मा शक्ती महिला प्रभाग संघ जलालखेडा यांची वार्षिक सर्वसाधारण सभा एजीएम केजाजी सभागृहात पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी जयश्री लेखराज कोचे होत्या. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार ठाकूर साहेब, गट विकास अधिकारी डॉक्टर निलेश वानखेडे, वैशाली ठाकूर मॅडम, नई किरणचे लांजेवार सर, पीएम एफ एम चे सालेम सर आणि स्टेट बँक ऑफ इंडिया शाखाचे व्यवस्थापक उपस्थित होते. यावेळी एसबीआय थडीपवनी शाखेने तालुक्यातील महिला स्वयंसहाय्यता समूहांना सर्वाधिक सहा पॉईंट ब्याण्णव कोटी रुपयांचं कर्ज वितरण केल्याबद्दल शाखा व्यवस्थापक श्री राहुल जोशी यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यासोबतच एसबीआय जलालखेडा व लोहारी सावंगा शाखाच्या व्यवस्थापकांचाही सन्मान करण्यात आला. सभेत दोन हजार चोवीस पंचवीस चा लेखा परीक्षण अहवाल सादर करण्यात आला. तसेच नव्या आर्थिक वर्षासाठी कृती आराखडा व कर्ज व्यवहारांवर चर्चा झाली. महाशक्ती प्रभाग संघ अंतर्गत सर्व ग्राम संघातील पदाधिकारी तसेच महिला सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. ज्या महिलांनी विविध व्यवसायातून आपली ओळख निर्माण केली आहे, अशा महिलांचा यावेळी विशेष गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचं संकलन ज्योती उमक यांनी केले, तर प्रास्ताविक निखिल गुडघे यांनी केले. सुषमा राऊत I C R P, गट विकास अधिकारी डॉक्टर निलेश वानखेडे, शाखा व्यवस्थापक राहुल जोशी, लांजेवार सर व सालेम सर यांनी मार्गदर्शनपर भाषण दिली. आभार प्रदर्शन हेमलता राऊत यांनी केले. या प्रसंगी प्रभाग संघ कार्यकारिणी, ग्रामसंघ पदाधिकारी, जलालखेडा सर्कलमधील महिला स्वयंसहाय्यता समूह, उमेद कक्षातील अधिकारी आणि विविध कॅडर्स उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरमाळी.
सामाजिक नियोजन आहे, कारण की आपली सामाजिक संस्था आहे, ना नफा ना तोटा कमावणं कमावणे ह्या तत्वावर चालणारी संस्था आहे. म्हणून आपण पुढील आर्थिक वर्षात काय नियोजन करणार आहे त्याच्या सुद्धा वार्षिक सर्वसाधारण सभेत चर्चा होणे गरजेचं आहे. तर आपण आता तुम्हाला माहित असेल कदाचित ग्रामसंघ प्रभाग संघातील पदाधिकाऱ्यांना, कार्यकारिणीला आपण चोवीस पंचवीस सॉरी तेवीस चोवीसचं लेखापरीक्षण केलं होतं. बाहेरून सी एचे लोक आले होते, तर ते लेखापरीक्षण केलं होतं. आपल्याला चोवीस पंचवीसचं सुद्धा लेखापरीक्षण करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी प्रभाग संघाने नवीन सी ए ज्याला सनदी लेखापाल म्हणतो त्याची निवड सुद्धा करणं गरजेचं आहे. ह्याविषयी तुमच्या माहितीसाठी असणे गरजेचं आहे. त्यांना आपल्या प्रभाग संघातून, ग्राम संघातून त्यांची जे काही शुल्क आहे आकारतील ते सुद्धा आपल्याला पेड करायचे आहे. त्यानंतर येणाऱ्या पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात नियोजन आराखडा तयार करायचा आपल्याला की आपल्या प्रभाग संघाचं कामकाज कसं चालणार, ग्रामसंघाचे सर्व कामकाज प्रभाग संघांतर्गत कसे चालवले जाणार, कार्यकारी समिती कसे काम करणार, त्या अंतर्गत कॅडर कसं काम करणार, ह्या सर्व गोष्टीचं नियोजन आपल्याला तयार करायचं आहे. त्यानंतर कृती संगम कार्यक्रम आहे, जसं कन्व्हर्जन्स, बाकी लाईन डिपार्टमेंट आहे, जसं कृषी विभाग आहे, त्यानंतर सूक्ष्म खाद्य उद्योग विभाग आहे, ह्या सर्व विभागामार्फत आपल्या प्रभाग संघाला कुठल्या प्रकारे मदत होईल किंवा कुठल्या प्रकारच्या योजनेचा समन्वय साधून आपल्याला कृती संगमच्या माध्यमातून आपल्या प्रभाग संघाचं उत्पन्न वाढवा कसं वाढवता येईल यासाठी सुद्धा आपल्याला ह्या पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात आपल्याला नियोजन करायचं आहे. जसं P M F M E आहे, कृषी विभागाच्या विविध योजना आहे, कृषी यांत्रिकीकरण सारखी योजना आहे, ह्या सर्व योजना आपल्याला राबवून आपल्या प्रभाग संघाचं उत्पन्न वाढवासाठी आपल्याला सर्वांना सर्वांना प्रयत्न करायचे. हे प्रयत्न तुम्हाला करायचे आहे, आम्हाला नाही करायचे आहे. आम्ही फक्त तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. आम्ही मार्गदर्शकच्या भूमिकेत आहे. जिथं तुम्हाला कुठली अडचण भासवणार तिथं आम्ही सदैव तत्पर असणार. परंतु हे जे कृती करायचे हे सर्व तुम्हाला करायचे आहे, कारण की ही संस्था तुमची आहे, आमची नाही आहे. तुम्ही निमंत्रण पत्रिका पाहिली असेल तर तिच्यात कुठल्याच प्रकारचं आमचं नाव नाही आहे, तिथं तुम्हीच आयोजक आहे सर्व, म्हणून ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर व्यवसाय करायचे आपल्याला प्रभाग संघामार्फत. तुम्हाला तुमच्या सर्कलची भौगोलिक परिस्थिती काय आहे, आर्थिक परिस्थिती काय आहे, सामाजिक परिस्थिती काय आहे, ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करून व्यव-, प्रभाग संघाचे व्यवसाय सुरू करायचे आहे. छोटे छोटे व्यवसाय, प्रशिक्षण केंद्र आहे, त्यानंतर कृषी अवजार केंद्र आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सुरू करायच्या आहे प्रभाग संघाला. त्यानंतर आपल्या प्रभाग संघाला सध्या वीस ग्रामसंघ जुळलेले आहेत. आपल्या प्रभाग प्रभागात बावीस महिला ग्रामसंघ कार्यरत आहे. आणखी आपले दोन ग्रामसंघ आपल्याला जुळायचे आहे. ह्या आर्थिक वर्षात ते दोन ग्रामसंघ सुद्धा आपल्याला प्रभाग संघाला जोडणे गरजेचं आहे, त्यावर सुद्धा आपल्याला नियोजन करणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रभाग संघाअंतर्गत ग्रामसंघाची भूमिका, महिला बचत गट, त्यानंतर ग्रामसंघ, त्यानंतर प्रभाग संघ, हे जी गाव पातळीवरून आलेली रचना आहे त्या रचनेत महिलेपासून सुरुवात होते तर प्रभाग संघापर्यंत. म्हणून मग ग्रामसंघाची सुद्धा याच्यात भूमिका महत्वाची आहे, कारण की गाव पातळीवरील सर्वोच्च शिखर संस्था महिला बचत गटाची कोणती आहे, ग्रामसंघ. म्हणून ग्रामसंघानं त्यांची भूमिका बजावणं गरजेचं आहे. जे काही त्या शासनाच्या नियमाप्रमाणे, मार्गदर्शक सूचनेप्रमाणे जे काही त्यांना कामकाज करायचे ते सर्व ग्रा-, ग्रामसंघांना करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे सर्वात महत्त्वाचा मुद्दा, सरांनी आम्हाला नेहमी मदत केली या विषयात, पत्र वगैरे के-, दिले. प्रभाग संघ कार्यालय, आज आपला प्रभाग संघ इथे सांगताना थोडं चांगलं वाटत आहे की करोडापर्यंत गेला आहे, परंतु एवढा मोठा करोडाची उलाढाल करणाऱ्या प्रभाग संघाजवळ कार्यालय नाही, हे खरोखर शोकांतिका आहे. आणि एवढं मोठं महिला संघटन असताना आपल्यापाशी कार्यालय नाही, तर हे त्याही पेक्षा दुःखाची गोष्ट आहे की आपण या आर्थिक वर्षात एवढ्या मोठ्या आपल्या करोडापर्यंत पोहोचलेल्या एवढ्या मोठ्या चार ते सव्वा चार हजार महिलांचं संघटन असलेल्या आपल्या प्रभाग संघाजवळ कार्यालय नाही, तर ह्या दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षात आपल्याला कोणत्या मार्गानं कोणत्या मार्गानं आपल्याला कार्यालय मिळेल, तुमच्याकडून काही सहकार्य, शासनाकडून काही मदत, असा सर्व आपल्याला समन्वय साधून ह्या वर्षात आपल्याला प्रभाग संघासाठी कार्यालय कसं मिळेल यासाठी तुम्हाला प्रभाग संघाला प्रयत्न करायचे आहे. त्याच्यानंतर आता महिला बचत गटांना बँकेकडून कर्ज दिले जाते. आज आपण बँकेचे सुद्धा इथे महोदय म्हणजे मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र सुद्धा आपण त्यांना देणार आहे. तर बँक कर्ज जे आहे, बँक कर्ज आहे, त्यानंतर बाकी कर्ज व्यवहार आहे, हे सर्व आपल्याला नियोजन करणे ह्या वर्षात गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जो निधी आहे, सी एफ आहे, P M F M E आहे, त्यानंतर पी जीचा निधी आहे, ह्या सर्व निधीचा विनियोग आपल्याला ह्या वर्षात करायचा आहे. जसं मी सांगितलं की आपल्याला जवळजवळ एक करोड तीस लक्ष सी I F निधी प्राप्त झालेला आहे, एक सी I F निधी प्राप्त झालेला आहे आणि आपण मार्च दोन हजार पंचवीस ला सदोतीस लक्ष चाळीस हजाराचे प्रस्ताव सुद्धा जिल्ह्याला सादर केलेले आहे. जवळजवळ आपल्यापाशी जर शासनाकडून निधी उपलब्ध झाला तर ह्याच महिन्यात आपल्याकडे एक करोड सदुसष्ट लक्ष निधी प्राप्त होईल आणि उर्वरित गटांना सुद्धा साठ हजार प्रमाणे आपण प्रस्ताव तयार करून शासनाकडे सादर करणार आहे. येणाऱ्या आर्थिक वर्षात सुद्धा.